बबलू शेठचा हरण्यावाल्यांचा गुज्जर. आणि हा कंटिन्यू आम्ही 5 वेळा घाटावर गेला, गट पास व्हायचा, सेमी पास नव्हते, ओपनमध्ये खेळायचो आम्ही. आणि एक फायनल पण मारली, 5वा पंचम क्रमांक आला आमचा नेवरीला.
मारली नेवरीला.
तर बबलू शेठ आमचे आणि कधीही बोलतात तुम्हाला बैल कधीही पाहिजे ते घेऊन जा म्हणून डायरेक्ट.
बरोबर आहे. एखाद्या वेळेला आता जसं गुज्जरमध्ये कायम पळतोय, मग हिंदकेसरी हरण्यामध्ये पण नियोजन कधी होताना दिसेल का? मंडळी समोर तुम्ही बघू शकता काटे मानिवलीचा दुर्की आणि एक चांगली अशी लढत आजच्या या ओसाडण्याच्या मैदानामध्ये झाली आहे. दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी पळाली आतिशेठ पाटील चिंचपारा पनवेल यांचा सुंदर आणि दुर्की आणि समोर मला वाटतं एक तुमच्याच मित्राची गाडी होती अविनाश दादा पवार यांचा घरचा साज. एक सामन्यामध्ये गाडी उतरली, काय बोलाल?
सामन्यामध्ये उतरली गाडी. आतिश शेठचा आज वाढदिवस होता, त्यानिमित्ताने आमचं नियोजन झाला होता आणि गाडी आम्ही त्यांनी नाव दिला होता, आम्ही फिरवलं त्यांच्यावर नाव. आणि खालून जर आमची गाडी कमी निघाली होती, पुढे आमची गाडी गती वाढत गेली आणि सामना झाला आमचा आज.
पहिल्यांदा जोड पळाला का?
आतिश शेठचा वाढदिवस असल्यामुळे त्यांनी फोन केला का आज आपण पहिल्यांदा गाडी पळूया म्हणून, तर ते आम्ही त्यांना बोललो चालेल घेऊन येतो आम्ही बैल.
बरोबर आहे, बरोबर. आणि मला वाटतं खालती जेवढी पण मंडळी होती त्यांना वाटलं की ही गाडी खूप पाठीमागे राहिली, पण कुठेतरी या गाडीने तो अंतर काढून पूर्ण सामन्यामध्ये गाडी उतरवली, काय बोलाल?
हो, गाडी आमची खालून सुटली नाही बरोबर, त्याच्यामुळे खाली आम्हाला 1-1.5 शर्ताचं अंतर होतं खाली. पुढे गाडीने गती घेतली आणि धागा संपला. म्हणजे असं
बरोबर आहे. आणि जो आता आतिदादाचा वाढदिवस आहे, सर्वात प्रथम मला वाटतं वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार, काय बोलणार?
आतिश शेठ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बरोबर आहे. आणि जो नियोजन झाला, तुम्ही म्हणतात की आज वाढदिवस आहे त्या निमित्ताने नियोजन झाला, पहिल्यांदा गाडी पळाली, विशेष म्हणजे गाडी छान पळाली, मग आता पुढे काय?
नियोजन झालं. पुढे पुन्हा गाडी पळवायची आमची इच्छा आहे का अजून पळू, पुढच्या अड्ड्यात पण पळू गाडी.
बरोबर आहे. आता ही मुंबईची सीझन, आता चालू सीझनला दुडकीचा खूप मोठा नाव झालाय.
हां,
ज्या ज्या मैदानामध्ये बघतोय ना दुडकीचं नाव होतोय, गुलालामध्ये रंगतोय गाडी. मला तर एखादा गाडी अशी परत असेल त्याची, पण कायम असं गुलालामध्ये राहतोय, काय काय याच्या मागचं कारण काय सांगाल?
गुलालमध्ये कंटिन्यू आम्ही घरीच ठेवला होता बैल आणि भर पावसाळ्यात पण आम्ही रीटघरला जाऊन खेळत होतो. मी 15-15 दिवसांनी प्रॅक्टिस करत होतो आम्ही. नाशिकला जात होतो, साताऱ्याला गेलो, प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवली आणि ते आमचा आज 14वा गुलाल आहे या सीझनमधला, या 14वा गुलाल आहे.
या सीझनचा 14, बघा चालू सीझनमध्ये 14 गुलाल घेणारा हा दुडकी ठरतोय. एक विशेष म्हणजे नाव पण खूप छान आहे दुडकी. आता नावाविषयी सांगा मला.
नाव आमचा पहिला जुना दुडकी होता.
चालेल,
2014 साली आम्ही दुडकी म्हणून एक बैल घेतला होता, तो खूप फॉर्मला होता.
आतून बाहेरून पळतो.
मग आतून बाहेरून म्हणजे दोन्ही कांदी चारही कांदी पळायचा. मोठ्या लक्षाबरोबर आम्ही 2 वेळा हारलो त्या दुडकीमध्ये आणि आम्ही 8 गुलाल लगातार घेतले होते, 30 गावचा हरणे आणि आम्ही.
हॅलो,
ती नंतर मग त्या पाहाला थोडी दुखापत झाल्यामुळे तो बाद झाला.
आहे ना बाईट बाईट देतो. हा बोल,
मग त्याच नावावर हा दुसरा घेतला, मग त्याचं नाव दुडकीच ठेवलं आम्ही.
बरोबर आहे.
एक मिनिट दादा, बाईट.
आणि मला वाटतं भविष्य खूप मोठा या दुडकीचा दिसतोय, कारण मुंबई बिंजोरला ना आता प्रत्येकाच्या दावणीला असो किंवा गाडा मालकांच्या मध्ये असो चर्चा चालू असतो दुडकीची, काय बोलाल?
चर्चा चालू आहे. आता याने तिसरा दात पाडलाय.
आम्हाला पण आनंद होतोय.
आता आदात असताना आम्ही घेतला होता नाशिकवरून, आता तिसरा दात पाडलाय त्यांनी आणि आमचं नाव कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू चालू आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही विचार केला का घेतला तेव्हा की आतापर्यंत इतक्या मोठ्या नावावर नेऊन ठेवेल तो?
नाही नाही, असं काहीच नाही. बरं आपलं जमवून जमवून केलो, बरं आपला शौक म्हणून एन्जॉय म्हणून, पण गेल्या वर्षीपासून आम्ही टॉपलाच म्हणजे चाललोय.
टॉपलाच पळतात आणि मुंबईचा खेळ पण कुठेतरी टॉपला पळण्यासाठीच असतोय, कारण जो टॉपला पळतोय ना त्याचा खूप मोठं नाव होतंय. लहान गाडा मालक पण आहे, ते जमू जमून असंच पुढे पुढे जात जात टॉपला येतात. काय बोलाल?
बरं, हा आता असंच होतं, आम्ही तसंच आलो, जमत जमत आलो पहिला स्टार्टिंगला.
आम्ही पण कसं झालं
आता बबलू शेटचा हरण्यावाल्यांचा गुज्जर आणि हा कंटिन्यू आम्ही 5 वेळा घाटावर गेला, गट पास व्हायचा, सेमी पास नव्हते, ओपनमध्ये खेळायचो आम्ही.
आणि मारली
आणि एक फायनल पण मारली, 5वा पंचम क्रमांक आला आमचा नेवरीला.
नेवरीला.
तर आम्ही 5 वेळा गेलो, 4 वेळा आमच्या गटपास, सेमी पास नव्हती होत आमच्याकडून.
म्हणजे 4 वेळेला तुम्ही एक संयम दाखवला आणि 5व्या वेळेला ती गाडी नेली आणि फायनल घेऊन आलं.
फायनल मारलीच आम्ही, घेऊन आलो.
काय बोलाल त्या जोडीविषयी? कारण गुज्जर आणि या गाडीची पण खूप चर्चा चालू आहे मुंबईत.
गुज्जर आणि ही गाडी एवढी खालून फास्ट निघते ना खूप, ते आमचे भाऊजीच लागतात बबलू शेट आमचे, आणि कधीही बोलतात तुम्हाला बैल कधीही पाहिजे ते घेऊन जा म्हणून डायरेक्ट.
बरोबर आहे. एखाद्या वेळेला आता जसं गुज्जरमध्ये कायम पळतोय, मग हिंदकेसरी हरण्यामध्ये पण नियोजन कधी होताना दिसेल का?
<laughs> ते आता बबलू शेटच्या हातात आहे.
बघू आता, बघू शकते आता
बबलू शेट जर बोलले तर आम्ही कधीही तयार आहे, आम्ही आतून आमचा बैल घ्यायला तयार आहे, कधीही बोलले तर आम्ही घ्यायला तयार आहे बबलू शेट.
बरोबर आहे.
आणि ते नात्याने आमचे भाऊजी लागतात.
बरोबर आहे. आणि कुठेतरी बघा एक सांगण्याचं तात्पर्य ना, दुडकीमध्ये ती क्षमता आहे की ती कोणत्याही बैलामध्ये पळू शकतो तो, काय बोलाल?
नक्की नक्की
नक्की बोलू शकतो, फक्त आम्हाला कोणी पेरा मोठा दिला पाहिजे, मग आमच्या बैलाची क्वालिटी समजेल का आमच्या बैलामध्ये काय पली आहे का नाही पली आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि जो आज गुलाल घेतलाय ड्रायव्हर विषयी काय दोन शब्द बोलाल?
आणि ड्रायव्हर आज आतिश शेठ बोलला की आपण कुणाल ड्रायव्हरला बसू, माझा गणपत आहे ज्ञानीमामाचा असतात, पण आतिश शेठ बोलला आपण कुणाल ड्रायव्हरला बसूया, बरं तुमची शेठ इच्छा बरं तुम्ही.
चांगली गाडी आहे.
आणि खूप चांगली गाडी खालून आमच्या 1-1.5 सेकंद मागे होती, आमची गाडी सुटली नाही हातातून, 1-1.5 सेकंदाचं अंतर कव्हर करत करत आम्ही सारखी सामना झाला आमचा.
बरोबर आहे. आजचा गुलाल हा कोणाला समर्पित कराल तुम्ही, काय बोलाल?
आम्ही आमच्या गावदेवी मातेला एक समर्पण करू आणि अतिशय यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छाबद्दल त्यांना.
बरोबर आहे. आता एक महत्वाचा मुद्दा घेतो. मागच्या मैदानात मला वाटतं तुमची गाडी झाली होती, अंधारामध्ये गाडी झाली होती उडसरण्याला, दुडकी आणि मला वाटतं गुज्जर होता आणि या साईडला वर्धन सिटी होती आणि कुठेतरी पुन्हा तुम्ही तीच गाडी खेळवली, काय बोलाल?
हो, गुजर होता, या सिटी होती. मग ते आम्ही त्यांना बोललो चला करू द्या आम्हाला एक चान्स, मग ते बोलले चला ठीक आहे देतो. मग आम्ही सांगितले चारी बैला ओपन केली आणि खेळलो. मग
बघा स्वतःच्या बैलाची तर स्वतः गाडा मालक खूप असं प्रशंसा करत असतो, पण ती गाडी सुद्धा छान पळते दुडकी आणि गुज्जर, काय बोलाल त्या गाडीविषयी?
ती खूपच छान पळते, दुडकी आणि गुजर यांना एक लेवलनी पळतात, खूप छान पळतात. आतिश शेठचा वाढदिवस असल्यामुळे आतिश शेठने आम्हाला फोन केला की दादा बोलतो बैल पाहिजे आपल्याला, माझा वाढदिवस आहे त्यानिमित्त मला बैल पाहिजे, मी शेठ देतो तुम्हाला, येतो बैल मैदानात घेऊन.
बरोबर. मग येणाऱ्या कालामध्ये दुडकी आणि मला वाटतं DSPचा कुठला तरी एखाद्या बैलामध्ये पण पळताना दिसेल का, काय बोलाल?
जरूर जरूर, त्यांनी फोन
शकतो.
100%.
केला किंवा आम्ही त्यांना फोन केला तर आमचा मिलन झाला तर नक्की आम्ही पळू गाडी.
बरोबर आहे. आता मैदानाविषयी प्रश्न घेतो. बघा पाऊस चालू आहे, काही दिवस झाले पाऊस पडतोय, पण आज कुठेतरी थांबलाय.
बरोबर,
आज आनंद बघता मैदानामध्ये गर्दी झाली, काय बोलाल?
खूप गर्दी आहे, असं वाटतं की एप्रिल मेची सीझन चालू आहे असं वाटतंय.
आणि मैदान असं आहे की
आहे.
आणि तिथं सर्व ठिकाणचे लोक तिथे येतात.
इथे नेहमी गर्दी होते.
बरोबर आहे.
खूप छान आणि नियोजन खाली खूप छान आहे.
बरोबर आहे.
आज कमिटी बघितली आम्ही, ते कमिटी एवढी सुंदर कमिटी खाली काम केलंय का कोणाची गाडीमध्ये घुसून देत नाही.
पहिल्यांदा असं नियोजन झालंय.
बरोबर आहे. आणि कुठेतरी काल ते माझ्या चॅनलवर बाईट दिली होती, 1 ते 10 अशाच गाड्या सोडूया आणि तोच नियम चालू आहे.
आणि खरंच तोच नियम चालू आहे. 1 ते 10 गाडी सोडतात.
आणि
इथे गेट सोडल्यानंतर पुढे गेट, पुढे पण गेट आहे आणि खाली नियोजन कमिटी खूप चांगली आहे. खाली पूर्ण एकालाही मध्ये घुसून देत नाही आज.
बरोबर आहे. आता जी काही मैदान आता पुढे पण याच्या पुढे येणार आहेत, आता काय वाटतं असंच आयोजन व्हायला पाहिजे का प्रत्येक ठिकाणी?
खूप असंच प्रत्येक कमिटीने असाच नियम आयोजन केला पाहिजे आणि खूप चांगलं आयोजन केलं होतं आज कमिटी.
हो, नक्कीच असं झालं तर शर्यत होणार.
बरोबर आहे.
आणि
बरोबर आहे. जाता आता आता शेवटचा प्रश्न घेतो, पुढचं काही नियोजन कसं काय असेल?
फिक्स नाही.
आता बघू, गुज्जर नाही तर मग अतिशयचा आज पळेल, सुंदरच पळेल आमच्या दोन्ही बैल, दोघीपैकी एक बैल पळेल पुढच्या अड्ड्यात.
सुंदर. बरोबर आहे. बरोबर आहे. गुलालासाठी तुम्हाला मी अभिनंदन देतो आणि पुढच्या वाटचालीसाठी काय माझ्याकडून शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि बबलू शेठ आणि बाबे भाऊजी यांचे अभिनंदन. त्यावेळी आम्हाला बोलले का द्या तुम्ही त्यांना पेरा, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन म्हणजे.
बरोबर आहे.